एक हे श्रम आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता येतील. त्यामुळे नक्कीच उशिरापर्यंत उपस्थित असणारे आमचा प्रेक्षक वर्ग त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत असेल या अंतिम उपांत्य फेरीच्या फेर दरम्यान. आणि याचा आनंद घेण्यासाठी अभिजित सायगावकर सुद्धा या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि अतिशय फार महत्वाचा सामना दोन्ही संघांसाठी, चारही संघांसाठी, तो म्हणजे जो विजयी होईल तो अंतिम फेरीमध्ये धडक देणार आहे. त्यामुळे रोख रक्कम पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा मानकरी कोण ठरणार येणाऱ्या वीस मिनिटानंतर, येणारे वीस मिनिटं सांगतील.
तर असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. की असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, आणि नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आता मात्र आयुष्याला उत्तर देण्याकरता, ही अस्तित्वाची लढाई लढण्याकरता हे चारही संघ सज्ज झालेत. परंतु रोख रक्कम पंचावन्न हजार रुपयाचा पारितोषिकावरती कोणता संघ आपली मोहर उमटवेल हे पाहणं मात्र निश्चितच रोमांचक ठरणार आहे. मित्रांनो, अनिश्चिततेचा खेळ आपण हा कबड्डीचा खेळ या ठिकाणी अनुभवतोय. आता मात्र सामन्याला होते सुरुवात, चढाई करता निघालाय कुर्डू संघाचा एक वादळी वारा, अर्थातच निखिल शिर्के. एक जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतो निखिलच्या माध्यमातून. बघूया कितपत गुणांची लयलूट निखिल शिर्के करतोय. या वेळेस मात्र पहिल्या चढाईमध्ये संकेत बनकरची होती शिकार. एक जबरदस्त खेळाडूला त्या ठिकाणी सक्सेसफुल बीट करतोय अर्थातच निखिल शिर्के. प्रत्युत्तरा दाखल निखिलला टिट फॉर the tat, अर्थातच जशास तसं प्रत्युत्तर देण्याकरता सज्ज झालाय. मध्ये आपल्याला बघायला मिळतोय पाचास एक समीकरण. या वेळेस मात्र बघा मित्रांनो, ज्या प्रकारे आकाशने त्या ठिकाणी प्रशांतला जेरबंद केलं तशाच प्रकारे त्या ठिकाणी या खेळाडूने जेरबंद केलंय. आता मात्र कौस्तुभ लाल हा देखील मित्रांनो सडपातळ शरीरयष्टी आहे, परंतु प्रचंड क्षमता ताकद या खेळाडूमध्ये आहे असा कौस्तुभ. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. सहाचा डिफेन्स, परंतु माघारी परतलाय. प्रत्युत्तर दाखल मास्टर माइंड सुमित शिर्के. कबड्डीमधील जवळपास सर्व नजाकती या खेळाडूकडे आहेत असा सर्व गुण संपन्न चढाई बहादर अर्थातच सुमित शिर्के दहा नंबरच्या जर्सीमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि मात्र माघारी परतोय. प्रत्युत्तर दाखल कौस्तुभ लाल.
एक शांत संयमी असा सामना आपल्याला बघायला मिळतो मित्रांनो. न भूतो न भविष्यती असं या आजच्या कबड्डी स्पर्धेचं नियोजन, अत्यंत सुंदर पद्धतीचं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. या वेळेस चढाई करतो मात्र अदनान औसेकर, एक प्रचंड वेगवान खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. त्या ठिकाणी विराज, या ठिकाणी अदनान, दोन्ही मैदानावरती मात्र अस्तित्वाच्या लढाई आपल्याला बघायला मिळतील मित्रांनो. आता मात्र थर्ड रेड रोहन पाटील यांनी जबाबदारी स्वीकारली आहे आणि जेव्हा जेव्हा मित्रांनो हा खेळाडू जबाबदारी स्वीकारतो तेव्हा तेव्हा यश संपादन करतो. यावेळेस मात्र बघूया अभेद क्षेत्ररक्षण भेदण्यामध्ये यश मिळत आहे रोहन पाटील याला. तर बघा मित्रांनो, मध्यंतरी ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस काही शिवभक्तांची अशी मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला नोटेवरती हवेत. तर त्यावर एक कवी फार छान लिहितात की नको शिवराय आम्हा नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर, की नको शिवराय आम्हा नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर, आहे समाजात काही दरिंदे, नाहीत कुठलेच परिंदे, घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, लावतील त्यालाही सट्ट्यावर, होतील पिऊन तराट, करतील कल्लोळ घरात, अहो नाचणारीवर जाईल पैसा उडवला आणि नाचता नाचता जाईल तोही तोडवला, भाटाच्या थाटी थोपवला जाईल, गणिकाच्या हाती शिवराय सोपवला जाईल, मटणाच्या दुकानात घेऊन जातील त्याला, मंदिरात देवासमोर ठेवून येतील त्याला, अहो नाही विकणाऱ्यातला तो नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो, राहू द्या गांधीच तुमचे नोटेवर, शिवराय मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासन. आपण उद्या सांगणार आहात की प्रथम क्रमांकाचा जो सामना झाला तो सामना मी हेची दे आणि हेची डोळा पाहिलाय. एकदा उर्वरित रसिक वर्ग आहे आपल्यासाठी मित्रांनो, आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपण आहात म्हणून या सामन्याला मजा आहे. व्हिडिओग्राफर आपल्याला विनंती असेल फ्लॅश ऑफ करा, खेळाडूंना त्या ठिकाणी संधी त्रास होतो, प्लीज आपण कोऑपरेट करायचं मित्रा, धन्यवाद. आता नवसेकर पाच विरुद्ध एक अशी लढत असेल. डीप रेड आणि त्या ठिकाणी कुणाल कांबळे मात्र जेरबंद करतोय. एक जबरदस्त खेळाडू कुणालच्या माध्यमातून मित्रांनो या रायगड जिल्ह्याला मिळतोय. आपलं कौतुक असेल. असं म्हणतात की मित्रांनो जोहरी को.
डबल अँकल होल्ड या ठिकाणी केला आणि आपल्या संघासाठी गुण प्राप्त करून दिला. त्यामुळे नक्कीच एक दोन्ही संघांकडून चांगलाच प्रतिकार केला जातोय आणि त्यामुळे नक्कीच गुणांची फारकत जी काय आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्या ठिकाणी सुमित मैदान क्रमांक दोन वर या ठिकाणी लोन देण्यात यशस्वी ठरलाय आणि एकूण पाच गुण प्राप्त करून घेतले आपल्या संघासाठी, ते म्हणजेच जय हनुमान धेरणसाठी. दहा दोन असा मैदान क्रमांक दोन वरचा गुणफलक पाहायला मिळतोय, तर मैदान क्रमांक एक वर पाच आणि चार अशी लढत पाहायला मिळते. चढण्यासाठी येतो कौस्तुभच्या समोर येतो पाच चाचणी स्पर्धेमध्ये रायगडचं प्रतिनिधित्व केलं होतं, तो सुद्धा मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर मातृछायेचं प्रतिनिधित्व करताना जर्सी नंबर सहा, तर या ठिकाणी जर्सी नंबर आठ चढाईसाठी पाहायला मिळतोय. त्यासमोर सहाचा डिफेन्स आहे आणि खरोखरच आपल्याला या ठिकाणी राणे मैदानामध्ये पाहायला मिळतोय. बोनससाठी प्रयत्न केलाय खरा, कौस्तुभच्या ठिकाणी बोनससाठी खरोखरच पाऊल टाकलंय, परंतु ते पाऊल ते सक्सेसफुल ठरलंय का, परंतु या ठिकाणी नाकारले ते बोनस, परंतु या ठिकाणी कौस्तुभला पुन्हा एकदा प्रयत्न करावा लागेल. दोन्ही संघ पाच चार अशा गुणसंख्येने पुढे पुढे सरसावताना पाहायला मिळतात, परंतु मैदान क्रमांक दोन वर दहा दोन असा गुणफलक पाहायला मिळतोय. त्यावर नक्कीच एक विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळतोय तो म्हणजेच जय हनुमान धेरंड. जर्सी नंबर आठ या ठिकाणी आपली चढाई साकारताना do or die करो या मरो आक्रमण आहे ते म्हणजे संकेत बांदकरवर. तर अनेक वर्ष आपल्या रायगडची प्रतिनिधित्व करणारा असा हा अनुभवी असा खेळाडू आज आपल्या या श्रीवर्धनच्या नगरीमध्ये पाहायला मिळतोय, परंतु अतिशय सुंदर टॅकल एक गुण गमावतोय तो म्हणजेच कुर्डूस. त्यामुळे दोन्ही संघ पाच पाच गुणांवर या ठिकाणी खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. एक अस्तित्वाची लढाई या ठिकाणी नक्कीच चारी संघांमध्ये खेळली जाते आणि या ठिकाणी खरं प्रयत्न चांगला आहे, प्रयत्न चांगला आहे, प्रयत्न चांगला आहे आणि यामध्ये यशस्वी ठरतोय तो प्रशांत. एक आदर आणि एक आदरपूर्वक जी दहशत असते ती या ठिकाणी पाहायला मिळते. सुमितसाठी खरोखरच एक गेले अनेक वर्ष आपल्या या स्पर्धांमध्ये आपण पाहत आलोय, वेगवेगळ्या संघांचं त्यांनी प्रतिनिधित्व केलंय, तो पुन्हा आज या मातृछाया या संघाचं प्रतिनिधित्व करताना पाहायला मिळते. आणि या ठिकाणी खरोखरच कोपरा रक्षकाच्या खरोखरच कौतुक करायला पाहिजे. या ठिकाणी निखिलला खरोखर अजूनपर्यंत सूर गवसलेला नाहीये, अजूनपर्यंत तो यशस्वी ठरलेला नाहीये, त्यामुळे नक्कीच अजूनही प्रयत्न करावे लागतील ते म्हणजे निखिलला.
परंतु या ठिकाणी अनसक्सेसफुल झालाय. पुन्हा एकदा या ठिकाणी चढाई पाहायला मिळते. दोन्ही संघांची चढाई पाहता खरोखरच या ठिकाणी अनसक्सेस संघांना सुद्धा त्यांना हातभार लावलाय. असा हा खेळाडू आज कुर्डूसचं प्रतिनिधित्व करताना पाहायला मिळतोय. तर श्रीवर्धन शहरात आयोजित केलेल्या नामदार आदिती चषक भव्य कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय आणि मध्यांतर होतोय. त्यामुळे नक्कीच दोन्ही संघ सहा सहा गुणांवर या ठिकाणी खेळताना पाहायला मिळतात, ते म्हणजे मैदान क्रमांक एक वर. तर मैदान क्रमांक दोन वरची परिस्थिती आहे दहा सहा असं गुणफलक आहे. एक चांगली लढत या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे, दोन्ही संघांना अपेक्षित आहे. एक चांगला संघर्ष दोन्ही मैदानावर व्हावा अशी अपेक्षा आमच्या मायबाप कबड्डी रसिकांना असणार आहे. परंतु या ठिकाणी गुण प्राप्त करतोय तो म्हणजेच काळ भैरवनाथचा मडवी, रोशन मडवी. खरोखरच एक आधारस्तंभ आहे त्याच्या, खरोखर त्याच्या खेळाच्या जोरावर आज यशवंत खार हा संघ सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व टिकून आहे. आजचा सुंदर खेळ आणि इतर सहकार्यांनी त्याला दिलेली साथ, त्यामुळेच नक्कीच या ठिकाणी काय घडतंय. परंतु या ठिकाणी सुमित पाटील एक यशस्वी होताना पाहायला मिळते, एक गुण प्राप्त करून देतोय तो म्हणजे सुमित, जर्सी नंबर सतरा. प्रशांत. अतिशय सुंदर अशी चढाई होती मध्यंतरानंतरची आणि यावेळी प्रशांत यशस्वी ठरलाय. मध्यंतरानंतर चढाई बाजारांचं वर्चस्व सिद्ध होत आहे का ते पाहायचं, परंतु या ठिकाणी गुणांची कोंडी फोडावी लागेल ती म्हणजे मातृछाया कुर्डूस या संघाला आणि या ठिकाणी गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु तो माघारी परततोय पुन्हा एकदा आता आपल्या मूळ
आता मात्र प्रत्युत्तर दाखल सज्ज झालाय प्रशांत जाधव. एक जबरदस्त मोहरा आपल्याला मित्रांनो बघायला मिळतोय. वारंवार चढाई करतोय आणि वारंवारच्या चढाईमध्ये सक्सेस देखील मिळवतोय. असा हा एक जबरदस्त खेळाडू प्रशांत जाधव आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र सुपर टॅकल आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, मी म्हटलं होतं नितेश तळे आणि गौरव पाटील हे अभेद आहेत, त्यांना भेदणं सहज शक्य होणार नाही आणि निश्चितच मित्रांनो त्याचाच प्रत्यय आपल्याला बघायला मिळतोय.
माझा नाहीये. कमबॅक करतोय मातृछाया कुर्डूस, माघार घेतली जाणार नाही एवढं मात्र खरं आहे. आता मात्र जर्सी क्रमांक तेरा, एक मजबूत देहबांधा लाभलेला चढाई बहादर या खेळाडूला फार कमी संधी मिळते, परंतु ज्या ज्या वेळेस त्याला संधी मिळाली आहे त्या त्या वेळेस त्यांनी संधीचं सोनं केलंय. बघूया कितपत प्रयत्न करतोय, खोलवर चढाई करण्याचा मानस त्याचा असेल, परंतु यावेळेस जेरबंद होतोय. सुंदर पकड करता पोलीस बांधवांनी देखील आम्हाला या ठिकाणी महत्वपूर्ण संधी खऱ्या अर्थाने सहकार्य केलंय. सण साजरा होतो गर्दीतला, कारण माणूस उभा आहे वर्दीतला. आपणा सर्वांचा या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून खरोखर खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा व संपन्न होऊ शकला. आपणा सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद.
या स्पर्धेच्या निमित्तानं पोलीस ठाणे श्रीवर्धन पोलीस निरीक्षक रिकामे साहेब तसेच त्यांचे
खरोखर मित्रांनो, रिकामे साहेब आपलं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो, कारण आपण या ठिकाणी आजची कबड्डी स्पर्धा साजरी व संपन्न होण्याकरिता प्रचंड मेहनत घेतली आणि निश्चितच या वेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल विराज राणे अनसक्सेसफुल, प्रयत्न चांगला होता. आता मात्र पुन्हा एकदा लोणाच्या बोजाचं संकट आलंय जय हनुमान धेरंड संघावरती. मागच्या वेळेस सुमित सक्सेसफुल ठरला होता, यावेळेस काय होईल? एंड लाईन पर्यंत घेतले गेलंय सुमित याला, बघूया कितपत प्रयत्न करतोय. जर्सी क्रमांक चार, यावेळेस मात्र अपील केला जातोय, परंतु कितपत सक्सेस मिळेल? काशीनाथ गुरव आपण कुठे असाल अध्यक्ष, आपण व्यासपीठाकडे चला. अकरा सळपातळ बांधा, परंतु आता मात्र बुचकात पडतोय तो अर्थातच पांडवादेवी रायवाडी संघ. बघूया यावेळेस कितपत प्रयत्न आणि मात्र संकेत बनकर सरेंडर होतोय आणि लोणाचा बोजा निश्चितच मित्रांनो पलटी होतोय. अकरा आणि सोळा असं गुणफलक आपल्याला बघायला मिळतंय. चढाई करता निखिल शिर्के वेळकडे थोडा आजमवतो आणि मात्र रिक्त माघारी परत प्रत्युत्तर दाखल प्रशांत जाधव पुन्हा एकदा सज्ज झालाय. तीन नंबरच्या जर्सीमध्ये बघूया पाचा विरुद्ध एक, पाचास एक समीकरण असेल. एंड लाईन पर्यंत स्वतःला झोकून दिलं जात आहे दोन्ही कॉर्नरच्या माध्यमातून. यावेळेस मात्र प्रशांत जाधव डीप रेडचा प्रयत्न असेल. यावेळेस मात्र डॅश आउट केला जातोय. बस बस आणि best performance by Nitesh Thale.
विनंती असेल रशीश बोरकर यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. रशीश बोरकर आपणास विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. गेले अनेक दिवस हा या स्पर्धेच्या आयोजनामध्ये आपला फार महत्वाचा सहभाग होता, तर आपणास विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावा अशी विनंती शिवतेज मित्र मंडळ.